मोदीजींसारखं एक नेतृत्व सगळं जगमान्य आहे, देशमान्य आहे, सर्व देशामध्ये त्यांचे दौरे सुरू आहेत. तुम्हाला का पोटसूळ पाहिजे? तुम्हाला निवडणुका जिंकायच्या ना, तर ही वायफाट बडबड करण्यापेक्षा जरा लोकांमध्ये जा, जनतेमध्ये जा, तुमच्या नेत्यांना घेऊन फिरा, मग तुम्हाला किती प्रतिसाद मिळतो, किती लोक तुमच्या पाठीशी आहे हे तुम्हाला कळेल.
दावोसच्या दौऱ्यावरून टीका होते. दावोसचा दौरा जो होतोय,
22 तारखेला तुम्ही कुठे असणार?
22 तारखेला मी जळगाव जिल्ह्यामध्ये असणार आहे. माझ्या जामनेर शहरामध्ये एक नवीन मोठं मंदिर तयार झालेलं आहे, राम मंदिर. त्याची सुद्धा त्या ठिकाणी स्थापना आम्ही प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी करणार आहोत. मतदारसंघामध्ये जळगावला आहे. आम्ही इथे जळगावला एक मोठी रामकथा ठेवलेली आहे, त्या ठिकाणी मी येणार.
भाऊ, अनेक भक्तांची इच्छा आहे भाऊ जळगाव जिल्ह्यातल्या जायची. अनेक भक्तांची, त्यांचं काय नियोजन आहे भाऊ? अनेक भक्तांची इच्छा आहे अयोध्येला जायची, तर भाजपकडून काही व्यवस्था?
22 तारखेला काही बंधनं आहेत, सगळे VVVIP आहेत, बाहेरच्या अनेक देशातले प्रमुख लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यामुळे 22 तारखेला मी जाणार नाही, परंतु पुढच्या येणाऱ्या महिनाभरामध्ये आम्ही सगळ्या व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. महिन्या, 2 महिन्यात, 3 महिन्यामध्ये भरपूर मोठ्या रेल्वे घेऊन जाणार आहोत. सगळ्यांची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
भाऊ, दावोसच्या दौऱ्यावरून टीका केली भाऊ. हॅलो.